गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत समाज कल्याण परीक्षा जी 2024 मध्ये जाहिरात प्रसिद्ध झाली होती. यामध्ये जे महत्वाचं पद होतं कनिष्ठ आणि वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, या पदाची गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. गुणवत्ता यादीनुसार आपला कट ऑफ किती मार्क आलेले आहेत आपल्याला आणि कट ऑफ किती लागू शकतो एक आपण तयार केलेला आहे. टॉप टू बॉटम हे मार्क तुम्हाला सर्व सांगितले जाणार आहेत. एक अंदाजे कट ऑफ पण तुमच्या लक्षात पण येणार आहे किती लागू शकतो, टॉपचा विद्यार्थी किती मार्क वरती आहे, आफ्टर नॉर्मलायझेशन रॉ मार्क मिळालेले आहेत फायनल अँसर नुसार आणि त्यानंतर नॉर्मलायझेशन झालेलं आहे त्यानुसार तुम्हाला मार्क पण कळणार आहेत. तर तत्पूर्वी डबल अकॅडमीमध्ये तुमच्याकरिता जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, महाराष्ट्र शासन नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण 620 पदाची जाहिरात आहे. त्यापैकी ANM JNM असेल, स्टाफ नर्स आहे, औषध निर्माण अधिकारी, जे जे विद्यार्थी या ठिकाणी पात्र आहेत आणि MPW करिता फक्त मुलं आणि मुलं, मुलं आणि मुली, मेल अँड फिमेल दोघंही फॉर्म करिता अप्लाय करू शकतात. तर फक्त 12वी सायन्सची पात्रता आहे, कोणताही कोर्स किंवा कोणताही अनुभव तुम्हाला लागणार नाही. त्याची बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप MPW ची तांत्रिक विषयासहित स्पेशल बॅच आजपासून परत एकदा लॉन्च करण्यात आलेली आहे. बेसिक पासून सर्व क्लासेस स्टार्ट झालेले आहेत. यामध्ये तुम्हाला तांत्रिक विषयाचा भरपूर सराव, प्रश्नांचा भरपूर सराव करून दिला जाणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये ऍपमध्ये दिल्या जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे. 8329588625 या नंबरवरती व्हॉट्सअप किंवा कॉल करू शकता आपण, तुम्हाला इन्फॉर्मेशन इन डिटेल दिली जाणार आहे. तर आपला जास्त वेळ न घेता जे अपडेट आलेली आहे गोष्ट कट ऑफ आपण पाहणार आहोत. या ठिकाणी social welfare inspector marks after objection, raw score, त्यानंतर प्रोरेटेड मार्क म्हणजे तुमचं ऑब्जेक्शन घेतल्यानंतरचा मार्क आणि फायनल मार्क तुमचे आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर. तर या ठिकाणी जे पहिले उमेदवार आहेत महाराष्ट्रामधनं आलेले आहेत सागर बिकोट, सागर प्रतापसिंह बिकोट या सरांचं प्रथमतः डबल अकॅडमी तर्फे अभिनंदन. फर्स्ट रँक आलेला आहे यांचा. यांचे 185 मार्क होते, 199 झालेले आहेत आफ्टर नॉर्मलायझेशन नंतर. ओके, 200 पैकी 199 नॉर्मलायझेशन नंतर. त्यानंतर अजय आहेत, अजय ढवळे. त्यानंतर अजय कल्याण ढवळे 188 चे 196 झालेले आहेत, सेकंड रँक आलेला आहे यांचा. त्यानंतर थर्ड उमेदवार आहेत कृष्णा आगलावे, 177 चे 188 थर्ड सिलेक्शन आहे. त्यानंतर अमोल लुगडे यांचं मार्क आहेत 168, 168 चे 185 झालेले आहेत, चौथा रँक महाराष्ट्रामधनं. आता सिनियर सोशल इन्स्पेक्टरच्या 5 आणि बाकी 57 जागा आहेत कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षकच्या. तर आपण बघणार आहोत जे उमेदवार आहेत तर फक्त रँक या ठिकाणी 60 पर्यंत किंवा 65 पर्यंतचे उमेदवारांचं सिलेक्शन न होता तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर तुमचा 100वा रँक असेल, 125वा रँक असेल, 150 पर्यंत तुमचा पण विचार केला जाऊ शकतो. आणि याची वेटिंग लिस्ट पण लागणार आहे, त्यामुळे घाबरून जाण्याचं काम नाही. थोडेफार 1-2 मार्क जर आपल्याला कमी असतील तर तुमचा वेटिंग लिस्ट मध्ये पण विचार केला जाऊ शकतो. त्यानंतर आहे चौथ्या उमेदवार आहेत वृक्षाली तागडे आहेत 183. त्यानंतर पुष्कराज गारडे आहेत, अमोल होनराव, त्यानंतर प्रसाद लवाटे आहेत, यांचे 179 मार्क आहेत, 67 नंबर रँक आहे यांचा. शिवानी चौधरी यांचे 158 178 मार्क झालेले आहेत, मुलीमधनं या प्रथम आहेत. त्यानंतर अक्षय टाटकर आहेत, श्रेयस सोळंके, श्रेयस धनंजय सोळंके आहेत, 163 176 मार्क झालेले आहेत. मुलामधनं यांचं पण सिलेक्शन आहे. सागर बिजवानी आहेत, त्यानंतर वीरेंद्र आगीवाटे आहेत, रविकांत कदम यांचे पण 163 174 मार्क यांना मिळाले आहेत. म्हणजे छान मार्क आलेले आहेत या ठिकाणी त्यांचे, जे त्यांनी अभ्यास केला होता त्यांचा त्यांना निश्चितच या ठिकाणी चांगलं फळ मिळालेलं आहे मार्कच्या स्वरूपामध्ये. त्यानंतर प्रसाद लवाटे झालेला आहे, श्रेयस सोळंके आपण बघितले, वीरेंद्र आगवाटे आहेत, त्यानंतर अभिजित चंद्रकांत तनपुरे आहेत, यांचे जे मार्क आहेत 162 174 मार्क आलेले आहेत. ओके, यांचं पण सिलेक्शन होणार आहे. पुढे आहेत सागर फुके, त्यानंतर मंगेश गुजर आहेत, कामिनी पाटील यांचे पण सेम 173 173 मार्क आहेत, रँक आहे 8वा. त्यानंतर महेश पाटील असेल, प्रदीप मोरे आहेत, प्रदीप कुमार मोरे, त्यानंतर अभिजित पवार आहेत, यांचे 156 173 मार्क झालेले आहेत. तर ही पूर्ण लिस्ट आहे आपल्याकडे अवेलेबल, ही तुम्हाला Telegram चॅनलला शेअर केली जाणार आहे. डबल अकॅडमीचं Telegram चॅनल आहे, लिंक मध्ये तुम्हाला Telegram चॅनलची लिंक पण आहे. तर जो टॉपर आहे आपण बघितलेला आहे. आता खाली जे उमेदवार आहेत ते पण बघूया आपण कितीपर्यंत आहेत. तर 160 आहेत, 165 वरती जास्त उमेदवार आहेत, त्यांचं पण सिलेक्शन होणार आहे. काळजी करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जर category SC ST OBC NT VJNT मध्ये जर असाल तर तुमचं या ठिकाणी तुमचे कट ऑफ ओपन पेक्षा थोडा 10 ते 15 मार्कांनी कमी लागणार आहे. या ठिकाणी दिग्विजय पाटील आहेत, अविनाश आंबरे आहेत, कल्पेश सोळंके 158 वरती आहेत, यांचे पण छान मार्क आलेले आहेत. ओके, ही जी लिस्ट आहे ती तुम्हाला दिली जाणार आहे Telegram चॅनलवरती पुनश्च एकदा. आणि परत एकदा तुमचं डबल अकॅडमी तर्फे ज्या उमेदवारांना छान मार्क आलेले आहेत त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. तुम्हाला अकॅडमीशी संपर्क करायचा आहे फायनल सिलेक्शन लिस्ट लागल्यानंतर. तर आपल्या अकॅडमीमध्ये वेगवेगळ्या पदाकरिता सरळ सेवा असेल किंवा कल्याण डोंबिवली वसई विरार महानगरपालिका असेल, नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघालेल्या आहेत त्याकरिता बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. तर याकरिता आपल्याला अकॅडमीशी संपर्क करण्याकरिता नंबर आहे 8329588625 या नंबरवरती संपर्क.